श्री जोतिबा श्री स्वामी समर्थांच्या मूर्तींची मिरवणूक. modnimb येथील स्वामी समर्थ मंगल कार्यालयाशेजारी नव्याने बांधण्यात येणाऱ्या श्री जोतिबा श्री स्वामी समर्थ मंदिरात बसवण्यात येणाऱ्या श्री जोतिबा श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीची काल सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मंदिरात रविवारी तीन मार्चला भगवानगडांचे महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज यांच्या शुभ हस्ते दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. तर बार्डीचे श्री बालयोगी सुखदेव महाराज यांच्या हस्ते दुपारी एक वाजून पस्तीस मिनिटांनी मंदिराचा कळसारोहण होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहणाऱ्या भाविक भक्तांसाठी दुपारी दोन वाजेपर्यंत महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. रात्री आठ ते दहा या वेळेत हरिभक्तपरायण किरणताई सुरवसे महाराज यांचे कीर्तन संपन्न होणार आहे. या धार्मिक कार्यासाठी भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री जोतिबा श्री स्वामी समर्थ मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Shivbhavani, market yard, modnimb. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त नव्याण्णव रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त दीडशे रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, modnimb.